राम राम मित्रांनो, एक मिनिटच फक्त तुम्ही हा व्हिडिओ बघा मित्रांनो, मी तुमच्या डोक्यातून सगळं चुकीची माहिती बाहेर काढून टाकतो. आता आपण बघणार आहोत की खरोखरच गाई म्हशीचं दूध काढणं झाल्यानंतर फॅट वाढते का, आणि जर तसं नाही झालं तर कोणत्या प्रकारे आपण वाढू शकतो. तर मित्रांनो, हे बघा, काळ्या दगडावरची पांढरी रेस आहे की मित्रांनो, तुम्ही गाई म्हशीचं दूध काढणं झाल्यानंतर फॅट वाढू शकत नाही. लाखो हजारो व्हिडिओ आलेले आहेत की गाई म्हशीचं दूध काढणं झाल्यानंतर कसा फॅट वाढवावे. ते एकदम चुकीचं आहे मित्रांनो, कायद्याने तो गुन्हा आहे आणि आपण तसं करूही नाही मित्रांनो. दोन पैशासाठी कोणाच्याही नशिबाशी आपण खेळलं नाही पाहिजे मित्रांनो, कारण भेसळ करणे हा फार मोठा गुन्हा आहे आणि त्याच्यातून आपला काहीही फायदा होत नाही मित्रांनो. चांगल्या मार्गाने पैसा कमवायचे, 10 रुपये कमवले तर आपल्याला बसर येतील, वाईट मार्गाने 20 रुपये कमवले तरी आपल्याला बसर येणार नाहीत मित्रांनो. म्हणून तुम्ही ते पहिले तुमच्या डोक्यातून बाहेर काढा. तुम्ही तुमच्या गाई म्हशीला योग्य तो पशु आहार द्या, योग्य तो आहार द्या खाण्यासाठी, मस्त असा वाळा चारा, हिरवा चारा नियोजन लावा आणि त्याच्यातून तुमच्या गाई म्हशीला प्रॉपर असा वेळ द्या रोज करण्यासाठी व त्या मार्गाने दूध फॅट वाढवा.